ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
सध्या उच्च अधिकाऱ्यांशी कोणत्याही प्रकारे भांडणे करू नका. जर काही विशेष कामात तुम्हाला त्यांच्या कामात स्वीकृती हवी असेल, कारण सत्तेमध्ये असलेल्या लोकांकडून कामे करून घेणे अवघड आहे. आता तुम्हाला सावधान राहण्याची गरज आहे.
मेष राशी रोमांस.
तुमच्या सुंदरतेमुळे तुमच्याकडे कोणी आकर्षित होईल, पण तुम्हाला कदाचित त्याला योग्य प्रतिसाद देता येणार नाही. पुढचे पाऊल टाकण्यापूर्वी थोडे मागे येऊन तुम्हाला या संबंधातून नेमके काय हवे आहे याचा थोडा विचार करायला हवा. याबद्दल तुमचे विचार स्पष्ट नसतील तर अडचणींची परिस्थिती योग्यपणे हाताळता येणार नाही.
मेष राशी करिअर.
सद्य परिस्थितीत तुमचे काम चांगले चालले असून त्यावर तुमचे नियंत्रण आहे. अशावेळी तुम्ही तुमच्या जमा खर्चावर लक्ष ठेवणे अधिक फायद्याचे ठरेल.
मेष राशी फायनान्स.
जे लोक घर खरेदी करू इच्छितात त्यांचा आजचा दिवस भाग्यशाली आहे. आज काही धावपळ न करता जर तुम्ही गृहकर्ज घेणार असाल तर अर्ज करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. काहीही असो, घर खरेदी करण्याच्या बाबतीत आज आपल्याला चांगले फळ मिळेल.
मेष राशी हेल्थ.
आजचा दिवस तुमच्यासाठी निवांत असेल. जास्त कोणता ताण मनावर घेऊ नका. थोडी झोप घ्या, त्यामुळे तुमचे टेन्शन कमी होईल. आज तुमच्यामध्ये नवा उत्साह संचारल्यासारखा होईल.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
जे लोक परीक्षेच्या तयारीला लागले असल्याने आजचा दिवस तणावपूर्ण वातावरण असू शकते. जरी तुमचे मन अभ्यासात लागत नसले तरी तुम्ही प्रयत्न तरी करा. तुम्ही कोणत्याही नकारात्मकता पुढे आणू देऊ नका, नाहीतर चूक होऊ शकते. स्वतःला धीर द्या व तुम्ही पुन्हा कामात लक्ष द्या.
वृषभ राशी रोमांस.
आज कोणतेही संबंध पुढे वाढवण्याच्या फंदात पडू नका. कोणी डेटिंगवर जाण्यासाठी विचारले तर जाऊ नका. मानसिकदृष्ट्या भक्कम असाल तर जायला हरकत नाही. आतल्या आवाजाला प्रतिसाद द्या, यश जरूर मिळेल.
वृषभ राशी करिअर.
तुम्ही मॉडेलिंगच्या क्षेत्रात काम करत असाल तर तुम्हाला आज एखादा चांगला प्रस्ताव मिळेल. संधीचा पुरेपूर फायदा घ्या. यासाठी अतिरिक्त काम करावे लागले तरी हरकत नाही.
वृषभ राशी फायनान्स.
जर तुम्ही कोणती नवीन गाडी खरेदी करू इच्छिता तर तिची निवड आज करा. आजची निवड संतोषजनक वाटेल. ग्रह नक्षत्र तुमच्या बाजूंनी आहेत. जर आज गाडी घ्यायची नसेल तर किमान आजपासून शोरूममध्ये जाणे सुरुवात करा.
वृषभ राशी हेल्थ.
आज तुमच्या आरोग्याला ज्या समस्या असतील त्याकडे लक्ष द्या. जास्त फॅटयुक्त पदार्थ टाळा, त्याने रक्तदाब वाढू शकतो.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला दुसऱ्यासमोर स्वतःला प्रभावीपणे दाखवण्यासाठी शिकण्याची गरज आहे. त्याने तुम्ही स्वतःला दुसऱ्यासमोर चांगल्या पद्धतीने आपले विचार प्रकट करू शकाल.
याने तुम्ही वाद व गैरसमज यापासून दूर राहत आपले मित्र, परिवारजन व मित्र यांच्याशी चांगले नाते प्रस्थापित करू शकता.
मिथुन राशी, रोमांस.
आजचा दिवस तुमचे प्रेम घेऊन आला आहे. जर तुम्ही जोडीदाराच्या शोधात असाल तर आजची ही भेट तुम्हाला जीवनभर नाही तरी निदान काही वेळासाठी तरी अविस्मरणीय होईल.
मिथुन राशी, करिअर.
आज तुमचा व्यवहार चांगला राहील. लवकरच तुम्हाला मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या या बदलत्या स्वरूपावर तुमचे सहकारी व जीवनसाथीही आनंदी होतील.
मिथुन राशी, फायनान्स.
आज परदेशातून आर्थिक लाभ होईल. परदेशी गुंतवणूक केली असेल किंवा परदेशातून आर्थिक मदत अपेक्षित असेल तर आपली अपेक्षा पूर्ण होईल. ग्रहदशा चांगली असल्याने सकारात्मक वागा.
मिथुन राशी, हेल्थ.
आज तुम्ही पुन्हा शारीरिक पातळीवर चांगले तंदुरुस्त समजाल. आज तुम्हाला त्याची किंमत कळल्याने तुम्ही पुन्हा सकस आहार व व्यायाम सुरू करा.
कर्क राशी, ओव्हरव्ह्यू.
आज अध्यात्माप्रती तुमची भूक वाढेल. आज आपण कुठे चाललो आहोत हे समजण्याची तुम्ही इच्छा कराल. त्या रस्त्यावर चालण्याने तुम्हाला योग्य मार्ग समजतील. पुढे जा व आपल्यातील सर्व योग्यता समजून घ्या.
कर्क राशी, रोमांस.
तुम्ही लग्न करू इच्छित असलेल्या व्यक्तींकडून तुम्हाला सकारात्मक संदेश मिळतील. लग्नाची मागणी करण्यास हरकत नाही, कारण होकारार्थी उत्तर येण्याची शक्यता अधिक आहे. लगेचच यश मिळाले नाही तरी नाराज होऊ नका. शांतपणे आणि सातत्याने सकारात्मक फळ मिळण्यासाठी प्रयत्न करा.
कर्क राशी, करिअर.
तुमच्या निकटवर्तीयांपासून होणाऱ्या विवादापासून दूर राहा. तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवा, कारण छोट्याशा गोष्टीवरूनही वाद उद्भवू शकतो. आज शब्द समजून उमजून वापरा, अन्यथा पश्चातापाची वेळ येईल.
कर्क राशी, फायनान्स.
कठोर परिश्रमामुळे चांगले उत्पन्न मिळेल. वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. असेच चांगले काम करत राहा, तुम्हाला यश मिळेल.
कर्क राशी, हेल्थ.
त्वचा रोगातून होणाऱ्या वैतागातून खबरदारी घ्या. त्वचा विकारापासून दूर राहण्यासाठी सावलीतून जा व भरपूर पाणी प्या. तेलकट पदार्थ टाळा व धूळ व घाण भागात जाणे टाळा. याने तुमची त्वचा उजळून तर निघेलच व तुम्ही निरोगी राहण्यास मदतही होईल.
सिंह राशी, ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. खूप मजा करा. आज तुमच्या भावना स्थिर राहतील व तुम्हाला सुद्धा तसेच वाटेल. आज तुमचे मन आत्मविश्वासाने भरलेले असल्याने तुम्ही त्याचा फायदा करून घ्या. जर तुमच्यातील आत्मविश्वास व ऊर्जेचा योग्य दिशेने वापर केला तर तुम्ही जे ठरवले आहे ते साध्य करू शकता.
सिंह राशी, रोमांस.
जीवनात जी व्यक्ती एकटी आहे त्यांच्यासाठी आज कोणीतरी नक्कीच भेटेल.
हा जोडीदार तुमच्या जुन्या नात्यासंबंधातील किंवा ओळखीचा असू शकतो किंवा अचानक भेटीतला असू शकतो. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर खाजगी बाबी शेअर करू शकता. तुमच्या दोघांमध्ये लवकरात लवकर चांगले नाते जमेल.
सिंह राशी, करिअर.
तुम्ही चिकित्सा क्षेत्रात असाल तर तुमची ओढ वैकल्पिक चिकित्सेकडे असलेली तुम्हाला आढळून येईल. सर्व पर्याय खुले ठेवा.
सिंह राशी, फायनान्स.
आपल्या व्यवसायात कुठल्याही परिस्थितीतील काम करण्याच्या क्षमतेमुळे आपण फायद्यात राहाल. आपल्या कामात प्रोत्साहन व आपणाला आर्थिक लाभाचे संकेत आहेत. आर्थिक स्थिती निश्चित सुधारेल. फक्त चांगली कामे करत राहा. आपल्या बँक खात्यात पैसे जमा होत राहतील.
सिंह राशी, हेल्थ.
आज तुम्ही वैद्याकडून तपासणी करण्याचा दिवस आहे, कारण दंत तपासणी वगैरे कालाच्या मागे पडले होते. सध्या घेतलेली तब्येतीची काळजी तुम्हाला भविष्यात जरूर मदत करेल. आरोग्य हीच संपत्ती.
कन्या राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही द्विधा मनाच्या स्थितीत असाल. शांतीने विचार करा व असे का होते याचा विचार करा. वेळ आल्यास आपल्या जवळच्या मित्रांशी संवाद करा, त्याने तुमचे डोके शांत होईल.
कन्या राशी, रोमांस.
आज आपण मित्रांबरोबर चित्रपट पाहण्याच्या मूडमध्ये आहात. हे यामुळे होऊ शकते की तुमच्या रोमॅन्टिक जीवनात अडचण आली आहे. हा दिवस आपल्या छोट्या छोट्या लहान सहान गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी योग्य आहे.
कन्या राशी, करिअर.
जर तुम्ही बेरोजगार असाल किंवा नव्या नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला तुमच्या मित्राकडूनच काही आकर्षक प्रस्ताव मिळू शकतो. हा प्रस्ताव तुमच्यासाठी योग्य पर्याय नसला तरी त्याचा स्वीकार करा. आज कुणालाही मदत मागताना संकोच करू नका.
कन्या राशी, फायनान्स.
आपल्या आर्थिक जबाबदाऱ्या ओळखून त्यासाठी प्रयत्न करण्याची हीच योग्य वेळ आहे. धोका पत्करा, जास्त मेहनत घ्या आणि पुढे चला. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी आज चांगली संधी आहे. आर्थिक उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी योग्य संधीचा फायदा, मेहनत आणि निर्णय क्षमता आवश्यक आहे.
कन्या राशी, हेल्थ.
जास्त वेळ जर संगणकावर काम करणार असाल तर अधूनमधून डोळ्यांना विश्रांती द्या. डोळ्यांवर आज जास्त ताण येण्याची शक्यता आहे, त्यामुळे हा ताण कमी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. यासाठी थोड्या थोड्या वेळाने डोळे मिटा, इकडे तिकडे पहा. डोळ्यांची काही समस्या जाणवल्यास लगेच डॉक्टरांना भेटा.
तूळ राशी, ओव्हरव्ह्यू.
ही नाते सांभाळा, कारण त्याने तुमच्या जीवनात खूप फायदा होईल. त्यांनी केलेल्या मदतीबद्दल त्यांचे आभार प्रदर्शन करा. आज तुम्हाला जाणवेल की तुमचे सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांशी संबंध खूपच प्रगाढ होतील. त्यातीलच काही लोक तुम्हाला करतील.
तूळ राशी, रोमांस.
वैवाहिक जीवनात आजचा दिवस बाधाविरहित आहे.
एकमेकांच्या खाण्यापिण्याची काळजी घ्या.
तूळ राशी करिअर.
जर तुम्ही सनदी सेवेची परीक्षा दिली असल्यास आज नक्कीच चांगली बातमी मिळू शकते. आजचा दिवस शुभ आहे.
तूळ राशी फायनान्स.
ही पण चिंता येऊ शकते की जेवढा खर्च आहे तेवढी आपली कमाई का होऊ शकत नाही. आता नीट चाला, पुढे सगळे काही ठीक होणार आहे.
तूळ राशी हेल्थ.
तुमच्या जोडीदाराला आज आरोग्याची समस्या सतावेल, पण घाबरण्याचे कारण नाही. फक्त योग्य ती काळजी घ्या. तिच्याजवळ थांबून तिला मानसिक आधार द्या.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या व तुमच्या मित्रांच्या मधील मधुर नात्याने तुम्हाला आनंद होईल. गैरसमज दूर करण्यासाठी केले गेलेले प्रयत्न यशप्राप्ती करतील. ही वेळ तुमच्या जुन्या मधुर आठवणी आठवून त्यांचा आनंद घेण्याचा आहे. एकत्र घालवलेल्या या वेळेचा तुम्ही चांगला उपयोग केला पाहिजे.
वृश्चिक राशी रोमांस.
आज तुम्हाला प्रणय जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. मागच्या काही दिवसात प्रेमाच्या शोधात निराशा हाती आली, परंतु आता अशी आशा आहे ही संधी दवडू नका. या दरम्यान नाते बनवण्यापेक्षा संबंध पुढे नेण्याचा प्रयत्न करा.
वृश्चिक राशी करिअर.
जर तुम्ही बेरोजगार असाल तर आज तुम्हाला चांगली बातमी मिळेल. कदाचित आपण अशा कामाचा विचार केला नसेल, पण स्थिती सुधारण्यासाठी चांगला पर्याय ठरेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
व्यवसायासाठी आजचा दिवस प्रगतीचा आहे. जर पैशाची गुंतवणूक करू इच्छित असाल तर अशा ठिकाणी करा जिथे जास्त काळ लाभ होण्याची शक्यता आहे. स्टॉक मार्केट आणि प्रॉपर्टीमध्ये पैसा लावणे योग्य राहील. तुम्ही कोणत्या तरी नवीन क्षेत्रात गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात. जो काही पैसा आहे त्याची विचारपूर्वक गुंतवणूक करा. जे काही असेल ते भविष्यात आपल्या गुंतवणुकीचे चांगले फळ मिळेल.
वृश्चिक राशी हेल्थ.
आज जरा कंटाळा येईल, त्यासाठी तुम्ही जरा बाजूला ठेवून तुम्ही ताजी हवा किंवा व्यायाम करण्याने तुम्हाला पुन्हा ऊर्जा मिळेल. व्यायाम करण्यापूर्वी तुम्ही जरा थोडा वेळ तयारी करा.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला काहीतरी नवीन करण्याच्या इच्छेकडे लक्ष ठेवले पाहिजे. काहीतरी नवीन करण्याची किंवा नवीन खेळ खेळण्याची तुमच्यात तीव्र इच्छा. आज ही वेळ तुम्हाला काय आणि कसं करायचं आहे ते ठरवण्याची आहे. आज तुमच्या जीवनातून भीती शब्द काढून टाका.
धनुराशी रोमांस.
आज मित्रांबद्दल जास्त विचार कराल, पण हे क्षणिक आकर्षण असेल, त्यामुळे त्या नात्यामध्ये वाहून जाऊ नका. हे आकर्षण जबरदस्तीने त्याबद्दल विचार करायला भाग पाडेल.
धनुराशी करिअर.
शैक्षणिक क्षेत्रात काम करत असाल तर काही अडचणी भेडसावण्याची शक्यता आहे. या अडचणी सोडवताना वरिष्ठांची मदत घ्या. व्यावसायिक दृष्टिकोन बाळगा.
धनु राशी फायनान्स.
जमिनीच्या व्यवहारातील कागदांचा व्यवस्थित अभ्यास करा, कारण क्षुल्लक गोष्टीही नंतर त्रासदायक ठरू शकतात. आपण जोखमीच्या जमीन व्यवहारात पाऊल टाकत आहात, ती कागदपत्रे वाचण्यात आपली चूक होऊ शकते. शेवटी सर्व कागदपत्रे नीट अभ्यासा. लहान चूकही मोठे नुकसान करू शकते.
धनु राशी हेल्थ.
आज स्वतः व घरातील व्यक्तींना डॉक्टराकडे चेकअपला न्या. त्याने जर दंतविषयक समस्या असतील तर त्या सुटतील. सध्या थंडीत काळजी घ्या.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस तुमच्यासाठी यश व संतुष्टी याने भरलेला आहे. हा दिवस तुमच्या दृष्टीने सफलतेचा आहे. हे सर्व आपल्या धैर्य, इच्छाशक्ती व कठोर मेहनत यांचा परिणाम आहे. हे वेळ तुमच्यासाठी आनंदोत्सव साजरा करण्याची आहे. वेळ न घालवता आपल्या मित्रांना बोलावणे पाठवा व मजा करा.
मकर राशी रोमांस.
आज मागील काही काळापासून चालत असलेल्या समस्यांपासून सुटका होईल. तुम्ही शांतीने भूतकाळ आणि भविष्याबद्दल विचार कराल. आपल्यावर जास्त दबाव घेण्याची आवश्यकता नाही.
मकर राशी करिअर.
भविष्यात काय करायचे याबाबत विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम असेल. हा काळ भावी नियोजनासाठी घालवा. आपले उद्दिष्ट निश्चित करा. लवकरच आपल्याला मार्ग सापडेल. त्यामुळे आपल्याला आनंद मिळेल.
मकर राशी फायनान्स.
नशीब मेहरबान असल्याने ज्या ठिकाणाहून तुम्ही विचारही केला नव्हता अशा ठिकाणाहून धनप्राप्तीचे संकेत आहेत. जसा पैसा येईल तसा खर्च पण होईल.
मकर राशी हेल्थ.
सध्या करत असलेल्या व्यायामामुळे तुमच्या आरोग्यात फरक पडला आहे. त्यामुळे तुमची तब्येत स्थिर असून तुम्ही फिट आहात. योग्य लक्ष दिल्यास आरोग्यात सुधारणा होईल.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही रोजच्या दिनचर्येत काहीतरी नाविन्य आणण्याचा प्रयत्न कराल, कारण तुम्हाला तुमच्या रुची व आवडीनिवडीकडे लक्ष देता आले नाही. आज तुमच्या निराशावादी जीवनातून बाहेर पडून तुमच्याकडून जे कोणीही अपेक्षा केली नाही असे कृत्य करा. गप्पागोष्टीने तुमचे मित्र व परिवार यांचे जीवन आनंदाने भरून जाईल.
कुंभ राशी रोमांस.
आज आपल्या संबंधांमध्ये आपापसातील संवादावर लक्ष द्यावे लागेल. एकमेकांसमोर आपली इच्छा व्यक्त न केल्यामुळे आधीच अडचणी आल्या आहेत. आपापसातील संवादामुळे आपल्या संबंधाला नवीन दिशा मिळू शकते.
कुंभ राशी करिअर.
नव्या व्यापारी संधीनिमित्त तुमची कंपनी तुम्हाला परदेशात पाठवेल. या संधीचा लाभ उठवा, कारण आपली परदेशवारी यावेळी सफल होणार आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणविषयक समस्या सुटतील व घरापासून दूर जावे लागेल.
कुंभ राशी फायनान्स.
आज तुमच्यासमोर व्यवसायाचे भरपूर प्रस्ताव असतील. या सुवर्णसंधीचा फायदा उठवा. या दिवसाच्या उत्पन्नातील काही रक्कम अडचणीच्या काळासाठी राखून ठेवा.
कुंभ राशी हेल्थ.
जास्त आरोग्याच्या काळजीने आजारी पडला तर योगा किंवा चालायला गेल्याने तब्येत चांगली राहील. मनातील आजार बाजूला सारा.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
यावेळी तुम्ही अवघड कामात मग्न असू शकता.
पूर्ण विचार करा की तुम्हाला काय करायचे आहे व आपले विचार स्पष्ट असू द्या. गडबड करून कोणतीही चूक करून घेऊ नका. लक्षात ठेवा की शांतपणे तुम्ही सर्व काही करू शकता. आपले काम पूर्णपणे समजण्यासाठी तुम्हाला सहनशीलता असणे आवश्यक आहे.
मीन राशी रोमांस.
जे जोडीदाराच्या शोधात आहेत त्यांना यश मिळेल. शक्यतो वैवाहिक जीवनसाथीच्या बाबतीत एकमेकांशी भेट होईल. असेही होईल की तो तुमच्याशी गुपचूप भेटेल व तुम्ही आश्चर्यचकित व्हाल.
मीन राशी करिअर.
आज तुम्हाला परदेशातून काही चांगली बातमी ऐकायला मिळेल किंवा परदेशवारीची संधी मिळेल. ही यात्रा जरीही कमी काळाची असली तरी भविष्यात त्याचा चांगला फायदा होईल. या दौऱ्यात आपण आपला प्रभाव पाडाल. आपल्या व्यापारविषयक पत्रांचा सांभाळ करा, त्यांची गरज भासेल. या प्रयत्नातूनच आपणास लवकरच आर्थिक प्रगतीची संधी मिळेल.
मीन राशी फायनान्स.
तुमच्या स्वतःचा व्यवसाय असेल आणि आज तुमचा काही व्यवहार होणार असेल तर पैशांच्या रूपात फायदा होईल. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल.
मीन राशी हेल्थ.
आज रस्त्यावर काळजी घेणे आवश्यक आहे. बेलगाम गाडी चालवणाऱ्या वाहन चालकांपासून तुम्ही सावध राहा. प्रवासात गाडी चालवताना संपूर्ण लक्ष गाडीमध्ये द्या, त्याने योग्य प्रकारे काळजी घेतली जाईल.